हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आज आलू पराठा करणार आहे. बघा, गव्हाचं पीठ 2 बाऊल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 चमचे बेसन, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल घालून ते मळलेलं आहे. नंतर बटाटे उकडत घातलेले आहेत. ते बटाटे 5 आहेत, छोटे छोटे बटाटे 5 बटाटे आहेत. ते बटाटे मी उकडल्यावरती किसून घेतलेले आहेत. नंतर धणे घेतलेले आहेत, जिरं घेतले, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे, त्याची पावडर केलेली आहे आणि नंतर मग त्या उकडलेल्या बटाट्यामध्ये टाकलेली आहे. थोडंसं हिंग टाकलेलं आहे, 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, थोडी गरम मसाला टाकलेला आहे. हे सगळं मिश्रण घेतलेलं आहे. 4 मिरच्या, थोडंसं अद्रक, त्याची पेस्ट करून टाकलेली आहे. आमचूर पावडर टाकलेली आहे थोडीशी, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे पहा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर ते चांगलं मळून घेऊन त्याचे गोळे तयार केलेले आहेत आणि ते पीठ जे मळलेलं आहे आपण त्या पिठाचे गोळे तयार करून असे लाटायचे. त्याला थोडं तेल लावायचं, त्याच्यावरती थोडं पीठ टाकायचं तेल लावून झाल्यावरती, आणि नंतर जो आपण बटाट्याच्या मिश्रणाचा जो गोळा बनवलेला आहे तो गोळा त्याच्यावरती ठेवायचा आणि हे जे पिठाचं आवरण आहे ते पूर्ण पॅक बंद करून त्याचा गोळा बनवायचा आणि नंतर हा गोळा आपण चपातीसारखा लाटायचा. मग आपला तयार होतो आलू पराठा. खरंच मला असं वाटलंही नव्हतं की इतके छान आलू पराठे होतील, पण इतके सॉफ्ट आणि क्रिस्पी, इतकं छान कॉम्बिनेशन लागतं. त्याच्यामध्ये बेसन टाकल्यामुळे आणखीन क्रिस्पी झाले आणि सॉफ्ट पण झाले. इतके मस्त आलू पराठे झाले आहेत. असे आलू पराठे नक्कीच तुम्ही करून पहा, खूप छान लागतील. ह्याच्याबरोबर तुम्ही तूप, बटरसुद्धा वापरू शकता, पण मी तेल वापरलेलं आहे. मला जास्त तूप आवडत नाही, त्यामुळे मी तेलाचा वापर केलेला आहे. असे आलू पराठे तुम्ही नक्कीच घरात करून पहा, खूप छान लागतात हे आलू पराठे. तुम्ही असे आलू पराठे केलात तर नक्कीच माझं नाव काढाल. Bye bye. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. खरंच तुम्हाला हे जर आलू पराठे आवडले असतील तर कमेंटसुद्धा करा. Bye bye bye, see you.